नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची बातमी खूप महत्त्वाची आहे. अखेर ज्या हप्त्याची सगळे शेतकरी वाट पाहत होते त्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला शासनाने मंजुरी दिली आहे आणि त्यासोबतच एक मोठी चर्चा सुरू आहे. 2 हप्ते एकत्र येणार का? खात्यात थेट 4000 रुपये जमा होणार का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेमका सरकारी निर्णय काय आहे, कोणता हप्ता मंजूर झाला आहे, 2 हप्ते एकत्र येण्यामागचं सत्य आणि असत्य काय हे जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी हे सगळं सविस्तर आणि पुराव्यासह जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओ हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात आधी खुशखबर, महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याला अधिकृत मंजुरी दिली आहे. या हप्त्याला सरकारने 1932.72 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. ही माहिती फक्त अफवा नाही तर शासनाच्या अधिकृत कागदपत्रांमधून जाहीर झालेली आहे. याचा अर्थ काय? पैसे देण्यासाठी शासनाकडून हिरवा कंदील मिळालेला आहे. वितरण प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे. आता सगळ्यात जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे सध्या महाराष्ट्रातील अनेक YouTube channel, social media post आणि काही माध्यमांमध्ये असं सांगितलं जात आहे की नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते एकत्र खात्यात येणार आहेत आणि थेट 4000 रुपये जमा होणार आहेत. हे ऐकून शेतकऱ्यांना आनंद वाटणं साहजिकच आहे, पण इथे खरं आणि खोटं वेगळं करणं खूप गरजेचं आहे. तर यामागचं सत्य काय? सत्य नंबर 1, 8वा हप्ता मंजूर झाला आहे हे पूर्णपणे खरे आहे. सत्य नंबर 2, काही रिपोर्ट्समध्ये 2 हप्ते एकत्र येण्याची शक्यता सांगितली जात आहे. पण महत्त्वाची गोष्ट, आजपर्यंत अधिकृत सरकारी वेबसाईट, शासन निर्णय किंवा अधिकृत पत्रक यामध्ये 2 हप्ते एकत्र येणार अशी कुठलाही ठोस पुरावा भेटलेला नाही. म्हणजेच ही सध्या संभाव्यता आहे, हा अधिकृत निर्णय नाही. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? शेतकरी बांधवांनो, अफवांवर विश्वास ठेवण्यापेक्षा फक्त अधिकृत घोषणांवरच भरोसा ठेवा. तोपर्यंत खालील गोष्टी नक्की तपासा. तुमची e-KYC पूर्ण आहे का? आधार-बँक लिंकिंग बरोबर आहे का? DBT activate आहे का? तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का? ही सगळी गोष्ट बरोबर असतील तर 8वा हप्ता मिळवण्यात कोणतीही अडचण येणार नाही. शेतकरी बांधवांनो, निष्कर्षांती आपण एवढंच म्हणू शकतो की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मंजूर झालेला आहे.
रुपये 1932.72 कोटीचा निधी वितरणासाठी तयार आहे. पैसे लवकरच खात्यात येण्याची शक्यता आहे. 2 हप्ते एकत्र ₹4000 येणार याबाबत अजूनही अधिकृत घोषणा नाही. जर तुम्हाला नमो शेतकरी योजना, PM किसान आणि सरकारी योजनेचे खरे अपडेट्स वेळेवर हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. लवकरच भेटूया एका पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. नमस्कार.